नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत सातारा येथील डॉक्टर संदीप श्रोत्री. हे पेशाने डॉक्टर आहेत, पण त्यांचा अनेक विषयातला व्यासंग आहे. सातारचं कास पठार हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्या विषयावरती त्यांचं पुस्तक आहे. 12 पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. उत्तम लेखक आहेत, उत्तम वक्ते आहात. चित्रकला असेल, फोटोग्राफी असेल, अशा अनेक विषयात त्यांचा व्यासंग आहे. कास पठारचं आत्ताच एकूण सगळे आपण चित्र पाहतो आहोत. तिथलं सगळं बघण्यासाठी सातारच्या जवळ महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले लोक उत्सुक असतात. हे नेमकं पठार आहे काय, त्याचं क्षेत्रफळ काय, असे सगळे विषय आपण थेट त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
संदीपजी, आम्हाला हे सांगा, हे जे कास पठार आहे ना, ते नेमकं कुठं आहे हो? साताऱ्यापासून काय आहे, त्याचं क्षेत्रफळ किती आहे आणि त्याचा शोध कधी लागला?
साधारण सातारच्या पश्चिमेला 20 किलोमीटर अंतरावर कास पठार आहे. त्याच्या पलीकडं कास तलाव आहे. त्याच्या पलीकडं 5-6 किलोमीटर अंतरावर बामणोली नावाचं गाव आहे. बामणोलीच्या शेजारी आपण कोयनेच्या बॅकवॉटरला धरणाच्या पाण्यापाशी येतो आणि त्याच्या पलीकडं वासोटापासून प्रतापगडपर्यंत जी रांग आहे तिथून पलीकडं कोकण, तळ कोकण सुरू होतो. आता जर का सातारचा हा भूगोल लक्षात घेतला तर सातारच्या पश्चिमेचा जो कास तलाव आहे तो जवळजवळ 150-175 वर्षापूर्वी त्या काळातले प्रतापसिंह महाराज थोरले यांनी तिथं बंड वॉल म्हणजे धरणाची भिंत छोटीशी बांधून तिथून त्यांनी सातारच्या शहरासाठी पाणी पुरवठा योजना राबवली होती. आजही ती पाणी पुरवठा चालू आहे, कारण फक्त गुरुत्वाकर्षणानं पाणी 27 किलोमीटरच्या पाटातून, आता पाईपलाईन घेतले पण पूर्वी पाटातून ते 1857 सालापासून सातारपर्यंत येत होतं. सातारच्या पूर्णपणे डोंगरावर, सातारला तुम्हाला आपल्याला कल्पना आहे, सातारला अजिंक्यताराचं मोठं पाठबळ आहे. तर अजिंक्यतारा किल्ल्याच्या उतारावर त्यांनी व्यवस्थित योजना करून ती पाणी साठवत साठवत वेगवेगळी तळी करून आजही त्यातून पाणी पुरवठा चालू आहे. परंतु 1857 पासून 1990 सालापर्यंत असं आपण म्हणू, जवळजवळ ही 150 वर्ष कास तलाव माहीत असला, आम्ही सर्वजण आमच्या अनेक पूर्वीच्या पिढ्या कास तलावापाशी पिकनिकसाठी म्हणा <clears throat> इतर कुठल्याही कारणासाठी जात होत्या, पण कास पठाराचा मात्र पत्ता कोणाला नव्हता. कास पठाराचा पत्ता हा ज्या वेळेला लोकांच्याकडं सहज गाड्या उपलब्ध झाल्या, डिजिटल कॅमेरे उपलब्ध झाले, इंटरनेट सारखी माध्यमं यायला लागली, त्यावेळी तो सुगावा लागला. पण त्याच्या अगोदर कास पठाराच्या वर ही फुलं फुलतात हा साधारण पत्ता काही मोजक्या वनस्पती तज्ज्ञांना लागला होता किंवा काही तुम्हाला आश्चर्य वाटेल, साधारण 1952-53च्या दरम्यान इरावती कर्वे इकडे कास तलावाच्या इथं महिना महिना मुक्काम टाकून काही पुस्तकं त्यांची लिहायला, संस्कृतीसारखी पुस्तकं त्यांनी इथं लिहिलेली आहेत. तर त्यांना मात्र हे माहित होतं की इथं फुलं फुलतात, पण पठार हे सगळं त्यावेळेला नेहमी आज जरी आता या या क्षणी जरी गेला तरी ते धुक्याच्या चादरीमध्ये, पावसाच्या धारांमध्ये गुप्त झालेलं आहे, लुप्त झालेलं असतं. ते दिसतं कधी, तर ज्या काही मोजक्याच वेळेमध्ये ऊन, वारा आणि पाऊस यांचा हा खेळ असतो. तर अशामध्ये ज्यावेळी सूर्याचा किरण तिथं पडतात आणि धुक्याची चादर दूर होते त्यावेळी ते दिसायला लागतं. साधारण त्याची उंची आहे 1150 मीटर समुद्रसपाटीपासून, म्हणजे महाबळेश्वरपेक्षा 101 मीटर कमी. पण महाबळेश्वरच्या दक्षिणेला 20 किलोमीटर, पाचगणीच्या दक्षिणेला 20 किलोमीटर हे पठार आहे. महाबळेश्वरचं विल्सन पॉईंटचं पठार आणि पाचगणीचं टेबल लँड ही पठारं काससारखीच पूर्वी फुलत होती. परंतु अतोनात टुरिझम वाढल्यानंतर आणि 1950 सालानंतर तिथले अनेक कारणामुळे अर्थात, परंतु या <clears throat> पर्यटन आणि बाकी सगळ्या गोष्टींमुळे तिथली फुलांची जैवविविधता कमी झाली. पण कास मात्र एक हिडन जेम किंवा आपला गुप्त खजिनासारखा होता, तो गेल्या 15-20 वर्षामध्ये एकदमच ओपन झाला आणि लोकांचा लोंढा तिकडे वाढायला लागला.
तर तुम्ही फार ते छान सांगितलं की आता गुप्त खजिना आता उघडकीस आलाय. किती प्रकारची जैवविविधता ती आहे आणि साधारणतः इकडे फुलं कोणत्या कालावधीमध्ये येतात ते सांगा ना जरा.
मगाशी मी सांगितलं जसं ऊन, वारा आणि पाऊस ह्याच्या खेळाचं गणित हे सगळं असतं. आपण जी बारीक बारीक छोटी छोटी लहान लहान फुलं बघतो, हा निसर्गानं त्या पठाराला घातलेला एक सदरा आहे, शर्ट आहे असं म्हणू आपण, रंगीबेरंगी शर्ट आहे. आणि हा शर्ट जनरली हा इथला निसर्ग हा जर का गणित त्याचं सगळं व्यवस्थित जुळलं तर दर आठवडा 2 आठवड्याला रंग बदलतो. रंग बदलतो म्हणजे फुलांचे रंग बदलत नाहीत, विविध रंगाची फुलं त्यावेळी फुलतात. तर <clears throat> याचं कारण जे आहे सगळं, याचं कारण हे वर्षभर त्या पठारावर चाललेली जी विणकरांचे जे हात असतात ना, ते विणत असतात कापड, तर ते हात वर्षभर विणत असतात. त्यामध्ये फुलपाखरं आहेत, त्यामध्ये प्राणी आहेत, त्यामध्ये पक्षी आहेत, त्यामध्ये सरपटणारे प्राणी आहेत, त्यामध्ये चरणारी जनावरं आहेत आणि त्यामध्ये गुराख्यांसारखे धनगरांसारखे स्थानिक गावकरी देखील आहेत.
हे सगळे ते विणायचं काम वर्षभर करत असतात. म्हणून आपण वर्षभरामधल्या या पावसाळ्याच्या काळामध्ये ही फुलं बघतो. हे पठार लॅटरेट म्हणजे जांभा दगडाचं चिऱ्याचं पठार असल्यामुळं या पठाराला पाणी इथं साठून राहत नाही, त्याला बोकं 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 असतात, पोरस असतं ते. आणि वरून जे पाणी पडतं ते पाणी खालनं वाहून जातं.
अच्छा.
साधारण 50 ते 70 फुटाचा हा जो कडा आहे, कड्याची प्लेट आहे ही सगळी ज्वालामुखीच्या, तर ती पूर्णपणे अशी, त्यामुळे त्यातनं पाणी वाहून जातं.
अच्छा.
आणि हे जे पाणी वाहून जाताना जो काही प्रवास त्याचा 50 फुटाचा होतो, त्या 50 फुटाच्या 100 फुटाच्या प्रवासामध्ये ही फुलांची बिया तिथं वनस्पतींच्या पडलेल्या असतात आणि त्या काळात त्या वाढतात. एका रात्रीसाठी फुलं उमलतात, एका दिवसासाठी फुलं उमलतात, तेवढ्यात त्यांचे पोलिनेशन करणारे, त्यांची फलधारणा करणारे, बीजोर हे करणारे, परागकण नेणारे कीटक तिथे येतात, त्यांना त्यांचा मधुरस मिळतो आणि फुलांना, वनस्पतींना त्यांचं फलन होऊन जातं आणि मग फुलाचं बी तयार होतं, ते बी पुन्हा तिथेच पडतं आणि पुन्हा पुढल्या वर्षी उघडतं.
वा.
काही वनस्पती या आता जी सध्या कारवी फुललेली आहे ती कारवी देखील जवळजवळ 7 ते 8 वर्षांनी एकदम फुलते. का तर या पठारावर जमीन नाही, या पठारावर सगळा दगड आहे, त्यामुळे मिळणारं नायट्रोजन, मिळणारं जे काय वनस्पतींना लागतं ते फक्त पावसाळ्याच्या दिवसात वाहत्या पाण्यात त्यांना हात धुवून, वाहत्या गंगेत जसे हात धुतात तसे या वनस्पती त्या पाण्यामध्ये हात धुवून घेतात आणि त्यावेळी फुलतात.
बरोबर. हा, माझा प्रश्न तो एक राहिला की किती प्रकारची जैवविविधता तिकडे आहे?
हा, साधारणपणे 1990 सालापासनं काही वनस्पती तज्ज्ञांनी इथलं एक लिस्टिंग सुरू केलं म्हणा, अभ्यास सुरू करून त्यांचं बायोनॉमिकल नेम्स देणं, त्यांना शास्त्रीय नावं त्यांची ओळखणं, हे सगळं केलं. आणि आजपर्यंत जवळजवळ 350 पेक्षा जास्त वनस्पतींच्या जाती या पठारावर आणि कडेनं जे कोयनेच्या बॅकवॉटर कडेनं जे जंगल आहे त्या सगळ्या जंगलामध्ये 1,500 पेक्षा जास्त पुष्प वनस्पतींचं आपल्याला यादी समजलेली आहे. 75 ते 100 पेक्षा जास्त फुलपाखरं इथं सापडतात, 50 ते 60 पेक्षा जास्त सरपटणारे प्राणी आणि 125 ते 150 पेक्षा जास्त पक्षी इथं सापडतात. इतकी इथं जैवविविधता प्रचंड आहे आणि अत्यंत संवेदनाशील अशी जैवविविधता आहे. ज्या वेळेला पाऊस लांबतो त्यावेळी काही फुलं येत नाहीत, ज्या वेळेला ऊन जास्त पडायला लागतं त्यावेळी काही फुलं येत नाहीत.
बरोबर.
इतकी संवेदनशील जैवविविधता आहे.
आणि आता एक जरा सगळ्यांसाठी सांगा, जे पर्यटक येतात ना, म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही वर्तमानपत्रात वाचत असतो की कास पठारावरती पर्यटकांची अधिक गर्दी असल्यामुळे हे पठार धोक्यात यायला लागलं आहे, त्याचं पर्यावरणाची एकूणच सगळी गडबड व्हायला लागली आहे. नेमकं येणाऱ्या लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, तिथल्या पठाराचं बघत असताना काय करायला हवं ते जरा सांगा ना दर्शकांसाठी.
अगदी प्रामाणिकपणे सांगायचं म्हणलं किंवा मनापासून सांगायचं म्हणलं तर लोकांनी कोणी विचारलं मला येऊ का, तर मी येऊ नका असं सांगतो.
<laughs>
परंतु हा निसर्गाचा खजिना मी बघितलाय, तुम्ही बघितलाय, त्यानं बघितलाय, तर मग या लोकांनी का नाही बघू? आणि निसर्गानं तर कुठलं रिस्ट्रिक्शन त्यावर टाकलेलं नाही. म्हणून तुम्ही या बघायला, आवर्जून या, चुकवू नका असंही मला सांगावंसं वाटतं. पण तुम्ही देवाच्या मंदिरात येताना जशा पायाच्या चपला बाहेर काढता, कासव जसं दारात असतं आणि त्याचे अंगातले षडरिपू सगळे आत आकसून घेता आणि मग विनम्रपणे आत जातं किंवा दारात बसलेलं असतं, अशा भावनेनं हे एक जैवविविधतेचं, पर्यावरणाचं एक सुंदर मंदिर आहे निसर्गानं आपल्याला दिलेलं. या मंदिरामध्ये प्रवेश करताना आपण त्या पावित्र्य सांभाळूनच तुम्ही तिथं आलं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे पावित्र्य सांभाळायचे अनेक नियम आहेत, वन खात्यानं नियम ते घालून दिलेत, पण पाळतो कोण हाच आहे. कारण तर येणारा जो लोंढा आहे त्या लोंढ्याला आवर घालताना स्थानिक लोकांना हे सगळं भांबावून गेलेली माणसं होती पूर्वी 15 एक वर्षापूर्वी, ज्यावेळी आम्ही आमच्या रानवाटा संस्थेतनं आम्ही त्या लोकांना जागृत करण्याचं सुरू केली की पर्यावरणाची पर्यटनाची गाडी, रेल्वे गाडी तुफान सुटलेली आहेच, तुमच्या स्टेशनवरती थांबणारी आहे, तुम्ही स्टेशनवरची लोकांनी त्यांना येण्यासाठी काय नियमावली करताय यासाठी म्हणून आम्ही वर्ल्ड हेरिटेज म्हणजे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये हे स्थळ जावं यासाठी प्रयत्न केला, तो यशस्वी पण ठरला. पण ते जे नियमावली आहे ते आता राबवून घेणं, ते आपण अंमलात आणणं हे आपलं काम आहे.
वा,
त्यामुळे सर्वात महत्वाचं म्हणजे सध्याच्या काळामध्ये आता अजून 3 ते 4 आठवडे फुलं इथं राहतील, त्यामध्ये शक्यतो शनिवार रविवार येण्याचा टाळा.
अच्छा.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ऑनलाईन म्हणजे वेबसाईटवर तुम्ही जाऊन त्याची नोंदणी करावी लागती. ती नोंदणी केल्यानंतर दिवसाला जास्तीत जास्त 1000 ते 1200 लोकांना इथं प्रवेश आहे. पण मागच्या रविवारी 10,000 पेक्षा जास्त लोक आली होती.
बापरे.
परत पाठवायचं कोणाला आणि काय करायचं हा स्थानिक लोकांना आणि सर्व आम्ही NGO तर आता त्यात लक्ष घालत नाही, पण डिपार्टमेंट म्हणजे वन खात्याची लोक आणि जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट मधली स्थानिक लोक, त्यांना खूप प्रश्न पडला लोकांना काय करावं. 150 लोक तिथं गार्ड म्हणून आहेत, पण 150चे 150 लोक तिथं अपुरे पडले, कारण हे 1750 हेक्टर पसरलेला असा टेबल लँड आहे. आणि तो टेबल लँड जो आहे ना तो म्हणजे आता तुम्हाला मुद्दामून सांगतो की या इथं कितीही तुम्ही <clears throat> बाहेरच्या गाड्या येऊ नका म्हणलं तरी या पठाराच्या पलीकडे काही घरं आहेत, वाडे आहेत, 70-80 वाडे पाडे आहेत, तिकडे जाणारी स्थानिक लोक असतात.
बाहेरच्या गाड्या ज्यावेळी सातारच्या बाहेरच्या गाड्या ज्या वेळेला येतात त्यावेळी त्या गाड्यांच्या बरोबर नुसत्या गाड्यांच्यावर माणसं येत नाहीत, या माणसांच्या जोडीला त्या गाड्यांच्या टायरला लागणारी माती येते आणि माती ही पर्यावरण इकडून तिकडे नेणारी असते. मातीमध्ये बी असतात आणि ते बी जर का कॉस्मॉस सारख्या झाडांचं बाहेर ना आलं तर ते बी जे असतं ते आपल्याला त्या पठारावर पडलेलं पुढल्या वर्षी कळतं, कारण तिथं त्याच्या वनस्पती येतात आणि हे डॉमिनेटिंग बी असतं, बलवान असतं, ते कुठल्याही परिस्थितीत ते टिकू शकतं. पण तिथल्या स्थानिक ज्या सेन्सिटिव्ह, मगाशी मी आपल्याला सांगितलं संवेदनशील वनस्पती आहेत, त्यांना मात्र ते हानिकारक असतं.
बरोबर.
म्हणून तुम्ही या, पण 10 ते 12 जणांच्या ग्रुपनं या, अगोदर नोंदणी करा. या मंदिरात जाताना तिथल्या पावित्र्याची हानी करू नका, फुलं तोडू नका इथपर्यंत ठीक आहे, पण फुलं तोडल्यानंतर येऊ शकतील. पण जर का तुम्ही तेथे जाऊन प्लास्टिक टाकलं, तेथे जाऊन आणि काही वनस्पती आणि काही गोष्टी अशा काही वापरल्या, अनेक प्रकारे गाड्यांनी ते जर का तुडवलं गेलं तर मात्र ते चुकीचं आहे आणि हे नियम पाळून तुम्ही आलं पाहिजे. ते केवळ नेदरलँडमध्ये ज्याची टुलिपची हे दिसतात शेती केलेली असती तशी फुलं इथं नाहीत. ही फुलं फक्त बालकवीने सांगितलेली फुलराणीची फुलं आहेत आणि फुलराणीला अधूनमधून सूर्याचे किरण भेटायला आले म्हणजे सूर्य भेटायला आले की मग बालकवीने सांगितलेलं जे लग्न आहे फुलराणीचं आणि सूर्याचं ते आपण इथं हिरवे हिरवे गार गालीचे या कवितेमध्ये स्वतः अनुभवू शकतो. पण त्याला तुम्ही त्याच्या पावित्र्यातच तुम्ही राहिलं पाहिजे आणि तसंच तुम्ही आलं पाहिजे.
डॉक्टर साहेब, तुम्ही फार छान सांगितलं की मंदिरात जसं पावित्र्य लक्षात घेऊन आपण प्रवेश करतो तसं हे यायला पाहिजे. पण आपल्याकडे काय झालंय समाजामध्ये आहे ना, हा विषय समजून घेणं आणि ते त्याची कृती करणं हे जरा थोडं जरा विचित्र होत आहे. यासाठी आणखीन काय कठोर पावलं उचलली पाहिजे? जसं तुम्ही म्हणालात 1000-1200 लोक आले तर चालतात, पण 10,000 लोक यायला लागले, याच्या रिस्ट्रिक्शनसाठी काय करायला पाहिजे, सरकारने काय पुढाकार घ्यायला पाहिजे?
साधारणपणे आत्ता सुद्धा म्हणजे काल सुद्धा या प्रकरणाबद्दल काही लिटिगेशन्सच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय. तर काल सुद्धा आम्ही काही डॉक्युमेंट सबमिट केले, पण त्यातले महत्वाचे मुद्दे असे आहेत की मी आता जे सांगितलं कासच्या बद्दलचं पावित्र्य कसं टिकवायचं, का टिकवायचं आणि कुणी टिकवायचं, तर ह्याच्यामध्ये जी नियमावली आहे ती नियमावली प्रत्येक पर्यटक जो येथे येतो त्याला सांगायला, अगोदर कल्पना द्यायला एक इन्फॉर्मेशन सेंटर, माहिती केंद्र इथं व्हायला पाहिजे की ज्या माहिती केंद्रामध्ये अत्यंत तातडीची गरज आहे की प्रत्येक पर्यटकानं 5 ते 7 मिनिटाची डॉक्युमेंटरी तिथं बघायची आणि मग तिथं वर प्रवेश करायचा.
वा.
हे अत्यंत तातडीनं व्हायला पाहिजे. दुसरं अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे वर्षभर या पठाराला छेदून जो रस्ता जातो त्या रस्त्यावर वन खातं सोडता संपूर्ण ट्रान्सपोर्टेशन ट्रॅफिक हे बंद करायला पाहिजे, कारण पठाराच्या दोन्ही बाजूनं आता चारही बाजूनं आता रस्ते झालेले आहेत. पलीकडच्या गावाला जाणाऱ्या लोकांनी देखील त्या रस्त्यांनाच त्यांच्या गाड्या न्यायला पाहिजे. म्हणजे आपलं पठार हे मात्र थोडंसं अलिप्त राहील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे, <clears throat> तिसरी महत्वाची गोष्ट की हे जे पठार आहे या पठारावर 4 झोन करायला पाहिजेत. त्यातले 3 बाजूनं 3 कडेनं जे आहेत ते टुरिस्ट झोन करा, पण मधला जो झोन आहे तो कोर झोन करा आणि तो फक्त संशोधन करणाऱ्या लोकांसाठीच उपलब्ध ठेवावा. जर का तुम्ही संशोधन करणाऱ्या सोडून बाकी कोणालाही तिथे येऊन दिलं तर त्यांना त्याचं गांभीर्य राहत नाही आणि त्याची नासधूस केली जाते. या पठाराला मी गमतीनं म्हणतो की टुरिस्ट म्हणजे पर्यटन म्हणून जे येणारे लोक त्यांचा धोका कमी आहे, परंतु ही वनस्पती औषधी आहे, ती वनस्पती दुर्गम आहे म्हणून तोडणारी माणसं जी सिलेक्टिव्ह तोडणारी माणसं आहेत त्या लोकांचा धोका जास्त असतो. त्यामुळे आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे तिथं ग्रेझिंग मध्ये बंद झालं होतं का तर कंपाऊंड केलं होतं, तर ते कंपाऊंड देखील मधनं काढायला पाहिजे, का तर दिवसा चरणारी प्राणी आणि रात्री रानडुकरं गव्यासारखे प्राणी तिथे जे येतात ना त्यांचं रुटीन गेली लाखो वर्षे जे चालू आहे ते तसंच चालू राहिलं पाहिजे. ही एक मागणी आहे. ती मागणी आता अंशतः वन खात्यानं पूर्ण केलेली.
डॉक्टर साहेब, तुम्ही इतकं छान माहिती सांगितली कमी वेळामध्ये. कास पठारला येताना लोकांनी काय करायला हवं, त्या पर्यटनाचा एकूण पठाराचा इतिहास, आणि आमची अपेक्षा अशी आहे की तुम्ही एखादी तुमचं जे पुस्तक आहे ते जरा ई बुक जर केलं तर अधिकाधिक म्हणजे सगळ्याच मराठी भाषिक जे आहेत ना, जे बघायला येऊ इच्छितात त्यांना ते बघायला मिळेल. आपण आमच्यासाठी वेळ दिलात आणि अगदी या मोसमामध्ये आपण मुलाखतीचा वेळ काढला त्याबद्दल मनपूर्वक आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.